नमस्कार, समता मराठी नेटवर्क मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. श्री शिवाजी कॉलेज कंधार येथे आज इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना अकरावीच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांना निरोप समारंभ आज देण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव आदरणीय भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे हे यांनी मुलांना मार्गदर्शन केले आहे. त्याचबरोबर अ, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य अ, आंबटवार सर, श्री शिवाजी कॉलेज कंधारचे प्राचार्य जोगदंड सर, अ, शिवाजी विद्यालय दिग- कुरुळा या शाळेचे अध्यक्ष चुडे सर आणि त्याचबरोबर विद्यार्थी, शिक्षक, पालक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे स- बारावीच्या विद्यार्थ्यांनी दोन वर्षामध्ये जे कॉलेजमध्ये आलेले अनुभव, शैक्षणिक, सामाजिक अनुभव या ठिकाणी व्यक्त केले, मनोगतातून आपलं अ, व्यक्त केले. चला तर पाहूया मग.
येऊन आपलं विचार मांडले, त्या सगळं विद्यार्थ्याचे, माझ्या भगिनीचे, माझ्या बांधवांचे, सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. खरं तर कौतुक याच्यासाठी ताईचं केलं की सगळ्यांच्या समोर उभा टाकून सूत्रसंचालन करणं एवढं सोपं नाही आणि ती ताईंनी केलं. आमच्या अनुष्का ताई गायकवाड, तिचाही मी या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी निश्चित करतो आणि अभिमान आहे की आज निरोप समारंभ या ठिकाणी होत आहे. निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि तुम्ही घेतला त्याबद्दल मी कॉलेजचे प्राचार्यांचे, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचे आणि विशेषतः अकरावीच्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या कॉलेजची इमारत नाही, प्रत्येकाच्या शब्दात होती इमारत नाही, मंदिर आहे. या ठिकाणी आम्हाला घडवलं, आम्हाला स्वाभिमान शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, इथं चांगल्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या, शिक्षकांना मार्गदर्शन केलं आणि सगळ्यात चांगली गोष्ट होती जी गोष्ट करायला खूप मोठी ताकद लागते. कोणावर अन्याय करणं खूप सोपं आहे, पण माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, माफी मागणं सगळ्यात अवघड काम आहे. आणि इथं आलेल्या प्रत्येक या कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी नम्र आहे हे तुमच्या ह्याच्यातून दाखवून दिलं. प्रत्येकाने सांगितलं की माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. ते खूप नाही, मला विशेष अं, अभिनंदन करायचंय अं, ते आमच्या कश्यप भाऊ कांबळेंचं. त्यांनी जवळपास पंधराशे पाचची रँक आहे त्याची आणि तो भारतातून अठरावा आहे आणि आपल्या राज्यातून दुसरा आहे. जेवढं कौतुक करावं आपल्या लेकराचं तेवढं कमी या ठिकाणी आहे, म्हणून त्याचं मनपूर्वक या ठिकाणी कौतुक करतो. त्याला पुढील आयुष्यासाठी लाख लाख सदिच्छा देतो. आमच्यानं जे काही मदत आम्हाला करता येईल संस्थेच्या वतीनं आम्ही निश्चित त्या ठिकाणी मदत करू. आज तुला सुरुवातीला आम्ही एकावन्न हजार रुपये आमच्याकडून या ठिकाणी कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी आपण देऊ, कारण तुझ्यासारखा होतकरू विद्यार्थी या ठिकाणी समोर जातो याच्यातच आम्हाला आनंद आहे. पैसा हा मान्य काही मायने नसतो, पण काही ना काही काडीचा आधार प्रत्येक गोष्टीला लागतो आणि तो करण्याचं काम या संस्थेनं केले. कारण या संस्थेची नीव ज्यांनी रवली ती आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब, गुरुनाथरावजी कोंडे साहेब, त्यांनी हेच सांगितले की अठरा पगड जाती धर्माचा लेकरू शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, आपल्या भागातलं लेकरू शिखरावर गेलं पाहिजे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण कांबळे भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं.